21 ऑगस्ट 2024ला बहुजन समाज पार्टी राजुरा विधानसभातर्फे कोरपणा येथे भास्कररावजी कामटकर यांच्या नेतृत्वात अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण व त्यांना क्रिमीलेअर लावण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेला 1 ऑगस्ट 2024 रोजीचा संविधान विरोधी निर्णय रद्द करण्यासाठी संसदेचे विशेष अधिवेशन बोलवणे व आरक्षणाला भारतीय संविधानाच्या 9व्या अनुसूचीत टाकणे याविषयी निवेदन देण्यात आले आहे. यावेळी अनुसूचित जातीचे वर्गीकरण व अनुसूचित जाती जमातींना क्रिमीलेअर न लावणे बाबत संसदेत घटना दुरुस्ती करून सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करणे, न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी कॉलेजियम पद्धत बंद करून न्यायाधीशांची नियुक्ती ऑल इंडिया ज्युडिशरी सर्व्हिसचे गठन करून यात आरक्षण लागू करावे, SC ST OBC भटक्यांचे आरक्षणाला कायदेशीर करण्यासाठी संविधानाच्या शेड्यूल 9 मध्ये त्यांचा अंतर्भाव करावा, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी नुसार जातीनिहाय जनगणना करावी, सर्वांना समान न्याय या तत्वानुसार ओपन कॅटेगरीचे सुद्धा वर्गीकरण करून त्यांनाही क्रिमीलेअर लावावे, खाजगी संस्था प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा आरक्षण लागू करावे, जातीचे निर्मूलन करण्यासाठी TC वर जात लिहिणे बंद करावे व जातींचे दाखले देणे बंद करून फक्त प्रवर्गाचे प्रमाणपत्र देण्यात यावे, अनुसूचित जाती जमाती व मागासवर्गीयांचा रिक्त असलेल्या पदांचा अनुशेष भरण्यासाठी आरक्षित व खुल्या प्रवर्गातील जागांच्या स्थितीचे श्वेतपत्र जाहीर करावे या मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले आहे. यावेळी राजुरा विधानसभेचे अध्यक्ष संदीप आदे, प्रभारी पांडुरंग तुमराम, महासचिव सदाशिव मडावी यांच्यासह आदी बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. Manoj Gore, star Maharashtra news, Korpana.